रामकृष्ण हरी मंडळी, एका नवीन घटनेच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. ही आहे घटना मराठवाड्यातील यवतमाळ जिल्ह्यातील. यवतमाळमध्ये एक चंदू नावाचा मुलगा राहत होता. त्याचं वय होतं 25 वर्ष. चंदू हा पहिल्यापासूनच अनाथ, म्हणजे त्याला आई ना वडील, त्यांचा सांभाळ हा माम्या मामीनी केला होता. लहानपणी त्याचे आईवडील वारले होते. चंदू हा स्वभावाने अगदी शांत, सर्वांच्यात मिळून मिसळून राहणारा, सर्वांशी बोलणारा. तो शेतीची कामे करायचा. शेताचे कोणाचेही काम असेल की सगळे त्याला चंदूला बोलवायचे आणि त्याचा त्याला योग्य मोबदला पण द्यायचे. त्याच्यामुळे चंदू खुश होता. ह्या गावामध्ये आपला उदरनिर्वाह होतोय असं त्याला वाटायचं. त्याच्यामुळे शहराकडे जाण्याचा त्याचा काही विचार नव्हता. त्यामुळे तो गावात आपल्या सुखाने राहत होता. आता चंदूचं वय झालं होतं 25 वर्ष. त्याचे मामा मामी त्याच्यासाठी स्थळ शोधत होते, पण अनाथ चंदूला सहजासहजी मुलगी कोणी द्यायना, ना याच्या पाठीमागे कोणी आहे ना काय. पण त्या चंदूचा स्वभाव बघून त्याला एक स्थळ आलं. मुलीचं नाव होतं अश्विनी. अश्विनी ही दिसायला सुंदर, त्याच्या समाजातली आणि ती पण आपली गरीब घरातील होती. आता तिला पण शेतीची आवड होती आणि शेतमजुरीचे काम होते. एके दिवशी त्या दोघांचं लग्न झालं. त्याच्यानंतर आता भाच्याचं लग्न झाल्यानंतर मामाने त्याला एक सेपरेट खोली करून दिली आणि तिथे ते राहू लागले. आता दोघांचा संसार सुखाने भरू लागला होता. चंदू हा तसा स्वभावाने खूप साधा, सरळ आणि शांत स्वभावाचा होता. गावातील कोणाबरोबर त्याचं वैर नव्हतं, सगळ्यांमध्ये मिळून मिसळून राहायचा. त्याच्यामुळे तो आपल्या बायकोला पाहिजे तेवढं प्रेम द्यायचा आणि बायकोलाही त्याच्याकडून पाहिजे तेवढं प्रेम भेटत होतं. त्यांच्यानंतर लग्नाला त्यांच्या 3 वर्ष झाल्यानंतर त्यांना एक मुलगा पण झाला आणि अशा प्रकारे त्यांचा संसार फुलू लागला. आता हा संसार फुलत असताना हळूहळू दिवस वाढत गेले आणि त्यांच्या लग्नाला आता 6 वर्ष झाली होती. आता मात्र नवरा बायकोमधला दुरावा पहिल्यासारखा नव्हता. म्हणजे पहिल्यांदा नवीन नवीन नव्याचं 9 दिवस असताच त्याप्रमाणे बायकोला नवऱ्याकडून पाहिजे तसं सुख भेटत नव्हतं आणि जेव्हा हे सुख कमी होतं तेव्हा बायको दुसरा पर्याय शोधते. अगदी तसाच प्रकारे आता अश्विनी होती, तिला हे समाजामध्ये म्हणजे बाहेर पडायचं होतं घरातून, म्हणून ती चंदूला म्हणाली की घराला हातभार किंवा संसाराला हातभार लावण्यासाठी मीही तुमच्या बरोबरीने कुठेतरी काम करते. म्हणून ती शेतात मोलमजुरीला जाऊ लागली. आता मुलगा थोडा मोठा झालता. मुलाला शेजारी पाजारी ठेवून किंवा मामा मामीकडे ठेवून ते मोलमजुरीला जायचे. आता घरी कोणी नसायचं. चंदू दुसरीकडे असायचा, दुसऱ्या शेतात कामाला असायचा आणि ही अश्विनी ही दुसरीकडे कामाला असायची. आता तिथे काम करताना तिची ओळख मनीषा आणि सूरज ही दोघं नवरा बायको होती आणि त्या सूरजचा एक मित्र होता, त्याचं नाव होतं मनोहर. याच्याबरोबर ह्या तिघांबरोबर तिची तिथे ओळख झाली. आता ही अश्विनीसुद्धा मोकळ्या स्वभावाची होती, ती पण सगळ्यांबरोबर बोलून मिसळून राहायची. त्याच्यामुळे ह्या बाकीच्यांमध्ये मनीषा, सूरज आणि मनोहर यांच्यामध्ये मिसळायला तिला काही जास्त वेळ लागला नाही. ती हळूहळू त्यांच्यात रमत गेली. आता का शेतात काम करताना गप्पा गोष्टी व्हायच्या, विनोद व्हायचे, चेष्टा मस्करी व्हायचे. असं होत होत आता त्यांच्यात ती मनीषा आणि सूरज हे दोघे नवरा बायको होते आणि जो त्यांचा मित्र होता मनोहर हा बिनलग्नाचा होता. त्याच्यामुळे तो पण सध्या मुली पाहायचं का शोधत होता. आता एखाद्या महिलेला जसा एखादा तरुण बांड आणि नवरा जोपर्यंत पावर कमी झाल्यानंतर नवऱ्याची जसा एक तरणा बांड मुलगा आवडतो तसा त्या अश्विनीला तो मनोहर आवडू लागला. मनोहर हा दिसायला खूप सुंदर होता, शेतात काम करायचा, बोलबच्चन होता. त्याच्यामुळे अश्विनी त्याच्यावर लवकरच भाळली. आता एखाद्या लग्न झालेल्या स्त्रीची किंवा आंटीची किंवा परस्त्रीची नजर ओळखायला सहजासहजी पुरुषाला काही जास्त स्किल लागतात असातला भाग नाही. तिची नजर मनोहरने हेळली आणि तो पण तिच्यावर लाईन मारू लागला. आता हळूहळू त्यांचं रूपांतर हे प्रेमात झालं. प्रेमानंतर ते हळूहळू एकमेकाशी फोनवर बोलू लागले. जेव्हा कधी घरी असायचे तेव्हासुद्धा ती जास्त करून एकमेकाशी फोनवर बोलायची. आता याची कल्पना अश्विनीचा नवरा चंदूला अजिबात नव्हती. त्याला काही नाही वाटत, त्याला वाटायचं की बायको आपली कामाला जाते आणि संध्याकाळी माघारी येते. तोपर्यंत तरी त्यांचे शारीरिक संबंध व्यवस्थित होते. पण जसा जसा शारीरिक संबंधात व्यत्यय येत गेला किंवा अंतर पडत गेलं तसतशी बायको याच्यापासून दूर दूर होत गेली आणि मग बायको ही दुसरीकडे मनोहरला चिकटली. आता शेतात काम करताना यांच्या तिथंच कधीकधी आडोशाला जाऊन किंवा शेजारी पाजारी जाऊन यांच्या शारीरिक संबंध व्हायचे. कधीकधी ही आता त्याला छुपा पाठिंबा हा तिचा जो मनोहर जो बॉयफ्रेंड होता ना मनोहर, तिचा जो मित्र होता मनीषा आणि सूरज यांचा होता. आता तिच्या मानसिकता बदलायला ह्या मनीषा आणि सूरज हे कारणीभूत होते. यांनी हळूहळू तिच्या डोक्यात असं भरवलं की तुमचं आणि मनोहरचं चांगलं जमतंय, तुमचा जोडा पण चांगला जमतोय, तू तुझ्या नवऱ्याला चंदूला सोड आणि प्रियकर मनोहरबरोबर येऊन राहा. आता बाईच्या डोक्यात कसं एकदा खूळ पडलं की ते पडलं. आता त्यांच्यात घरी मग आता डायरेक्ट सहजासहजी नवऱ्याला सोडून मनोहरबरोबर तर राहता यायचं नाही. मग अगोदर चंदूबरोबर काहीतरी वाद घालावे लागतील. असं करून करून ती ना नवऱ्याला शारीरिक संबंध देईना. नवऱ्याबरोबर जवळ आला, संध्याकाळी नवरा तिच्या जवळ आला झोपायला की ती काही ना काही कारण सांगायची आणि लांब जायची. मी खूप थकले आहे, मी आज तुम्हाला नाही देऊ शकत, आज नाही उद्या, उद्या नाही परवा. नवऱ्याला काही तिची ही गोष्ट कळाना की बायको अगोदर तर चांगली वागत होती, हळूहळू हिच्यात असा बदल काय झाला की ती आता आपल्याला हात पण लावून देईना आणि काही ना काही गोष्टीवरून ती त्याच्याशी वाद घालू लागली. असंच करून करून एक दिवस नवऱ्याच्या पण डोक्यात डाऊट आला की हिचं काहीतरी बाहेर चाललं, हिच्या स्वभावात असा अचानक बदल का झाला. म्हणून त्याने अगोदर तिची हिस्ट्री काढली. तिथं जे कामावर जाती तिच्या पाठीमागे जाऊन थोडं समाजातल्या बाहेरच्या लोकांसंग बोलून त्याने बरोबर तिचा बॅकग्राऊंड काढलं की हिनी तिथं एवढा बदल कशामुळे झाला. तर तेव्हा त्याच्या लक्षात आलं की ते कामाच्या ठिकाणी तो एक मनोहर नावाचा माणूस आहे आणि तिच्याबरोबर याचे शारीरिक संबंध आणि प्रेमसंबंध चालू आहेत. तेव्हा तिने तिच्या कामावर जाण्यावर बंदी घातली. आता मात्र त्या दोघांच्यात दुरावा निर्माण झाला. आता जोपर्यंत भेटत होते तोपर्यंत चाललं होतं सगळं. नंतर हळूहळू मनोहरने अश्विनीला सांगितलं की मी तुला सुखात ठेवीन, मी तुला त्याच्यापेक्षा जास्त शारीरिक सुख देईन, प्रेम देईन, तू त्याला सोडून माझ्याबरोबर ये राहायला. आता एखाद्या बाई सहजासहजी लगेच विश्वास ठेवते. आणि एके दिवशी अश्विनी स्वतःच्या नवऱ्याला आणि 3 वर्षाच्या मुलाला सोडून मनोहरबरोबर गेली. आता ही गेल्यानंतर इकडे मनोहरने लगेच पोलिसांत कंप्लेंट केली की माझी बायको काय माझं ऐकत नाही आणि तिला घेऊन या. मग ते पोलिसात गेले, पोलिसात त्यांना पण बोलवलं, तिचा प्रियकर मनोहरला पण बोलवलं. इकडे चंदू आणि त्याचा छोटा मुलगा हे दोघेही पोलीस स्टेशनमध्ये उभे राहिले. पोलिसांनी सांगितलं समजावून वगैरे, पण अश्विनी काय ऐकायच्या मनस्थितीत नव्हती. चंदू हा मला मारतो, तो पाहिजे तसं सुख देत नाही, मला प्रेम देत नाही, असं ती पोलिसांसमोर सांगू लागली. आता हा चंदू खूप मोकळ्या स्वभावाचा होता. त्याने पोलिसांना सगळी माहिती सांगितली. या अगोदर माझ्याबरोबर चांगली वागायची, पण नंतर हिच्या आयुष्यात जसा हा मनोहर आला तशी ती वाईट वागू लागली. मला हात पण लावून द्यायना, शारीरिक संबंध पण प्रस्थापित करून द्यायना, मी शेतात खूप दमले असं कारण सांगायची आणि त्याच्यापासून लांब लांब राहत गेली. आता मात्र ही अश्विनी पोलिसांसमोर तर काय खोटं बोलू शकत नव्हती. तिने हाय ते खरं सांगितलं आणि शेवटी पोलिसांनाही नाईलाज होता. ही अश्विनी ऐकायच्या कसल्याच मनस्थितीत नव्हती. त्या छोट्या मुलाचा विचारही करायचा ती प्रयत्न करत नव्हती. शेवटी पोलिसांनी तिला तिच्या प्रियकराबरोबर पाठवून दिलं. आता घरी आल्यानंतर चंदूच्या डोक्यात ही खूप त्याला धक्का बसला की आपली बायको एवढी कशी काय बदलू शकते याचं त्याला आश्चर्य वाटलं. तो गावात तर लोकांपाशी खूप चांगला सांगायचा की माझा संसार हा माझी बायको चालवते, ती खूप चांगली आहे, ती खूप सुशिक्षित आहे, ती हुशार आहे, बायकोमुळं माझा संसार चालला आहे, असा तो लोकांपुढं गुणगान गायचा. पण आताच तो तोंडावर पडला होता. अति मोकळीक दिली बायकोला की हे असं होतं. आणि त्याचा धक्का त्याला एवढा बसला की त्याने शेवटी रानात जाऊन एका झाडाला गळफास घेतली आणि एक त्याच्या खिशामध्ये एक चिठ्ठी सापडली की प्रिय बायको अश्विनी, मी अगोदरही तुझ्यावर प्रेम करत होतो आणि यापुढेही करेन. तुझ्याकडून मला ही अशी अपेक्षा नव्हती. तू केलं ते अत्यंत चुकीचं केलंस. आपला मुलगा कमीत कमी त्याचा तरी विचार करायचा. त्याच्यानंतर त्याने त्याच्यात आरोपी म्हणून त्याची बायको, तिचा प्रियकर मनोहर आणि त्या मनोहरला जे मदत करतात मनीषा आणि सूरज यांनासुद्धा आरोपी म्हणून गृहीत धरा असं पोलिसांना आवाहन केलं. त्यानंतर पोलिसांनी त्याच्या मृत्यूस कारणीभूत म्हणून या सर्वांना अटक केली. पण याच्यामध्ये सगळ्यात जे वाईट अवस्था झाली, हा जे चंदूचा 3 वर्षाचा जो मुलगा होता त्याची एक हसता खेळता संसार बाईच्या नादामुळे लयाला गेला. आणि आता हे पुढं काय झालं हे तुम्ही पाहू शकता. जीच गोष्ट चंदूवर आली होती, म्हणजे चंदू जसा लहानपणीच अनाथ झाला होता, तीच वेळ आता त्याच्या मुलांवर आली. एकच मुलगा होता, पण तो सुद्धा आता वयाच्या तिसऱ्या वर्षी अनाथ झाला होता. अशा प्रकारे एका बाईने कसा आपल्या प्रियकरासाठी आपल्या खेळत्या सुखी संसाराचा वाईट करून घेतलं ही या गोष्टीतून आपल्याला शिकायला मिळते. तर अशा प्रकारे ह्या अशाच काही शेतात किंवा ग्रामीण भागात ह्या गोष्टी चालू आहेत असं नाही, या गोष्टी अशाही शहरात पण चालू आहेत, सगळीकडे चालू आहेत. पण ज्याची वाच्यता होते तो शहाणा किंवा ते उजेड सापडेल तो चोर, अशी ह्या घटना आहेत. आजकाल कॉर्पोरेटमध्ये म्हणजे तुम्ही कंपनीमध्ये कामाला जाता तिथंसुद्धा असं अनैतिक संबंध चालूच आहेत. हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि घटनेच्या माध्यमातून उजेडीत आणायचा प्रयत्न करत असतो. तर ही घटना आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक तर नक्कीच करा. रामकृष्ण हरी.